नमस्कार. स्किन फेअर म्हणजे तुमचा चेहरा गोरा करण्यासाठी नॅचरल कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत आणि तुम्हाला मेडिकलमध्ये सुद्धा कुठल्या गोष्टी मिळतील त्याच्यावरचं आजचं सेशन आहे. व्हिटॅमिन सी हे तुमच्या चेहऱ्याला गोरं करतं हे सगळ्यांना माहिती आहे, पण व्हिटॅमिन सी तुम्ही चेहऱ्याला लावूही शकतात आणि तुम्ही अन्नातून खाल्लं तर त्याचा जास्त रिझल्ट दिसत असतो. म्हणजे तुम्हाला जर तुमचा चेहरा आणि तुमची स्किन उजळवायची असेल तर तुमच्या आहारामध्ये व्हिटॅमिन सी असणं खूप आणि खूप जास्त गरजेचं आहे. आता व्हिटॅमिन सीचे सोर्स नेमके कोणते? सर्वप्रथम लिंबू. तुम्ही जर सकाळी कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून पिला तर तुमची चेहऱ्याची स्किन, मानेची, हाताची, पायाची स्किन जी आहे ती तीस ते चाळीस दिवसांमध्ये तुम्हाला खूप उजळलेली दिसते. तुमच्या चेहऱ्यावरचे काळे डाग हे मूळतः पूर्णपणे नाहीसे झालेले असतात. बऱ्याच महिला आठ दिवस लिंबाचं पाणी पितात आणि नंतर म्हणतात की मॅम रिझल्ट पाहिजे तसा येत नाही. कुठलीच गोष्ट आठ दिवसात होत नाही, तुम्हाला ती तीस ते चाळीस दिवस कंटिन्युअसली करायची असते, तेव्हा तुम्हाला त्याचे रिझल्ट जे आहेत ते जास्त चांगले बघायला मिळतात. याच्यासोबत आणखीन आपण काय काय करू शकतोय, संत्री झालं, किवी झालं, ह्या गोष्टी व्हिटॅमिन सी पूर्ण आहे. तुम्ही जर का ह्या गोष्टी तुमच्या आहारामध्ये घेतल्या तर तुमच्या चेहऱ्याची, तुमची त्वचा, हात, पाय हे अगदी छान गोरे दिसतील. याचबरोबर आज मार्केटमध्ये काही अशा गोष्टी आलेल्या आहेत, जसं लिमसीची व्हिटॅमिन सीची टॅबलेट, ही जर तुम्ही रोज एक टॅबलेट चघळली तर तुमची स्किन ही खूप जास्त ग्लो करते. तुम्हाला तीस ते चाळीस दिवसांची सुद्धा गरज नाही राहणार आहे, पंधरा ते वीस दिवसात. कोरोनामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये व्हिटॅमिन सी लिमसीची टॅबलेट ही सगळ्यांनी घेतलेली आहे. तेव्हा सगळ्यांना एक गोष्ट कळाली होती की बरेच जण गोरे झाले होते आणि ते म्हणायचे की लॉकडाऊनमुळे घरात असल्याने ते गोरे झाले. तसं नव्हतं. व्हिटॅमिन सी जे आहे तर ते कोरोनामध्ये सर्वात जास्त खायला लावलं होतं आणि व्हिटॅमिन सीच्या लिमसीच्या टॅबलेट बऱ्याच लोकांनी रोज घेतल्यामुळे त्यांची त्वचा जी आहे ती त्वचा उजळली होती. तर तुम्ही जर रोज येते पंधरा दिवस व्हिटॅमिन सीची लिम लिमसीची टॅबलेट जर चघळली तर तुमचा चेहरा, मान, हात, पाय हे प्रचंड गोरे झालेले तुम्हाला दिसणार आहे. पंधरा दिवस पंधरा दिवस टॅबलेट्स घ्यायच्या, दहा दिवस ब्रेक घ्यायचा आणि त्यानंतर पुन्हा पंधरा दिवसांनी ते स्टार्ट करायच्या. मला व्हिटॅमिन सीच्या सिरमबद्दल जर थोडं बोलायचं झालं तर व्हिटॅमिन सीचं जे सिरम आहे हे खूप हार्ड असते आणि खूप स्ट्रॉंग असते. हे प्रत्येक स्किनला सूट होत नाही. म्हणजे मी म्हणेल की शंभरमध्ये हार्डली फक्त दोन ते तीन टक्के लोकांना व्हिटॅमिन सी सिरम चेहऱ्याला लावलेलं सूट होते, नाहीतर त्याच्या खूप साऱ्या पिंपल येतात. नेहमी लक्षात ठेवा, व्हिटॅमिन सीचे एस पी एफ असू द्यात, व्हिटॅमिन सीचे सिरम किंवा व्हिटॅमिन सी युक्त कुठली क्रीम असेल तर ती घेणं शक्यतो टाळा. व्हिटॅमिन सीचे फेशियलसुद्धा करणं टाळा.
व्हिटॅमिन सी तुम्ही टॅबलेट्समधनं किंवा तुमच्या आहारामधनं तुम्ही गुगलवर सर्च करा, आवळ्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी खूप आहे. परंतु आवळ्याचे मुरब्बे, लोणचे करून कृपया खाऊ नका. आवळ्याचा मुरब्बा आणि लोणचं खाणं हे अतिशय चुकीचं आहे, कारण की त्यामधून तुम्ही खूप जास्त साखर कन्झ्युम करत असतात. आवळा पावडर ही फक्त दीडशे रुपयाला मिळत असते. आवळा पावडर आणायची आणि दिवसा तुम्हाला जेव्हा पण वेळ मिळेल आणि आठवेल या वेळेला तुम्ही कोमट पाणी घेऊन त्याच्यामध्ये आवळा पावडर टाकायची आणि ते प्यायचं. यामुळे तुमचे केस आणि तुमच्या चेहऱ्याची त्वचा, शरीराची त्वचेची कांती जी आहे ती खूप जास्त चांगली सुधारेल. अशाच आणखीन सेशनसाठी आम्हाला नक्की आणि नक्की फॉलो करा. मी रोज तुमच्यासाठी नवनवीन वेगळे विषय घेऊन येत असते, त्यासाठी आमच्या पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे फेशियल नेमके कोणते करायला हवे आणि कोणते करायला नको. तुम्हाला पण माझं फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात. हो, ज्याही महिलांना त्यांच्या मुलांचे पुस्तक वाचता येत नाही आहे, होमवर्क करता येत नाही आहे, ज्या महिलांना आपल्या मुलांसाठी स्कूलमधून आलेल्या इंग्लिश नोटीस ज्या आहेत, सूचना आहेत त्याही वाचता येत नसेल, अशा महिलांसाठी मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स पंचेचाळीस दिवसांचा आहे. तुम्ही फी दोन टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकतात. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.